विरार पोलिसांच्या गुन्हे शाखेनं एका धूमस्टाईल चोराला बेड्या ठोकल्यात. हेल्मेट आड स्वतःची ओळख लपवून सुसाट बाईकवरून तो यायचा आणि काही कळायच्या आत महिलांच्या गळ्यातले दागिने आणि मंगळसूत्र घेऊन पसार व्हायचा. अशा रीतीनं त्यानं साडेचार लाख रुपयांचं चोरलेलं सोनं पोलिसांनी जप्त केलंय. विरारच्या विवा कॉलेज परिसरात त्यानं असाच एक गुन्हा केला. त्या गुन्ह्याच्या तपासाअंती हा धूमस्टाईल चोर अमित शनवार पोलिसांच्या जाळ्यात अडकला.
विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीत विवा कॉलेजच्या समोर एक महिला आपल्या ॲक्टिवा गाडीवरून जात असताना संध्याकाळी बावीस वाजताच्या सुमारास मागून येऊन एका स्पोर्ट्स बाईकवरून या आरोपीने त्याच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरून नेलं होतं आणि फरार झालेला होता.
अमित शनवार याला पोलीस बनायचं होतं. अवघ्या दोन मार्कांनी त्याची संधी हुकली आणि त्याचं स्वप्न भंगलं. त्यानंतर बेरोजगार असलेल्या अमितला प्रेयसीसोबत लग्न करून संसार थाटायचा होता. पण प्रेयसीनं त्याच्याकडे मंगळसूत्राचा हट्ट केला. तो हट्ट पुरवण्यासाठी त्यानं चोरीचा मार्ग पत्करल्याचं बोललं जातंय.
या आरोपीने हा जो गुन्हा केला होता तो करण्यापूर्वी त्याने अजून अजून तीन गुन्हे केलेले होते. एकूण चार गुन्हे केलेले होते. चार गुन्ह्यामध्ये एकूण चार लाख बत्तीस हजार रुपयाची प्रॉपर्टी त्याच्याकडून जप्त करण्यात आली आहे. हे गुन्हे करण्यासाठी करण्याचं प्रेरणा त्याला याच्यामुळे मिळाली की त्याला त्याचं एका मुलीबरोबर लग्न जमलेलं होतं आणि ते लग्न करण्यासाठी त्याला सोन्याची आवश्यकता होती, त्यामुळे त्यांनी हे गुन्हे केलेले.
निश्चित केलेल्या ध्येय मिळवण्यात अपयश आलं तरी प्रयत्न सुरू ठेवायला हवे. कोणतंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रमाला पर्याय नसतो. नेमकं तेच अमित विसरला. पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्याऐवजी प्रेयसीचा हट्ट पुरा करण्याच्या नादात गुन्हेगार बनला. लग्नाच्या बेडीत अडकण्याऐवजी पोलिसांच्या बेडीत अडकला. विरारहून विपुल पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.